शरद पवार यांचा वाढदिवस झाला आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजित पवार हे त्यांच्या काही आमदारांसोबत त्यांना भेटायला गेले आणि अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीनंतर एकच चर्चांना उधाण मिळालं, ते म्हणजे अजित पवार आणि शरद पवार म्हणजे शरद पवार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आपला पक्ष मर्ज करणार आणि अजित पवार यांच्याकडं पक्षाचं नेतृत्व सोपवून शरद पवार केंद्रात सुप्रिया सुळेंना ठेवणार आणि राज्यात अजितदादांना परत जो नेतृत्व अजितदादा करत होते त्यांच्याकडे देणार का. आणि या सगळ्यानंतर या चर्चांना उधाण मिळालं. बट या गोष्टी किती खऱ्या आहेत, किती खोट्या आहेत आणि यांची वास्तविकता किती आहे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. अजित पवार आणि शरद पवार हे वाढदिवसानिमित्तानं जरी एकमेकांना भेटले असते किंवा अजितदादा शरद पवारांना भेटायला गेले असले तरी येणाऱ्या काळात अजितदादा पवार आणि शरद पवार हे एकत्र येतील यांचे चान्सेस खूप कमी आहेत. त्याचं कारण असं आहे की शरद पवार यांच्यासोबत जी आत्ता मंडळी आहे ते पुढं ज्यावेळेस शरद पवारांनी अजितदादा पवार यांच्यासोबत त्यांनी पक्ष मर्ज करण्याचं ठरवलं तर त्यामुळं अजितदादा पवार यांच्या मनात जे पूर्वी शरद पवार यांच्यासोबत राहिले होते त्या आमदारांबद्दल, त्या नेत्यांबद्दल तेवढीशी आपुलकी राहणार नाही आणि येणाऱ्या काळात बरेच वाद बघायला मिळू शकतात. आणि त्याचबरोबर अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जर राष्ट्रवादीला नेतृत्व करायचं म्हटलं तर अजितदादा यांच्या मर्जीतल्या नेत्यांना त्याचा फायदा होईल. अजितदादा यांच्या पॅरल जे नेतृत्व आहे ते म्हणजे जयंत पाटील, त्याचबरोबर बाकी जी मंडळी आहे जे शरद पवार यांच्यासोबत आहे, त्यांना या सगळ्यामुळे नुकसान होऊ शकतं. आणि दोन्ही गटामध्ये असे उमेदवार आहेत, असे आमदार आहेत आणि असे कार्यकर्ते आहेत की ज्यांना या दोन्ही पक्षांचं मिलन म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचं जे मर्जर आहे ते नको आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे या सगळ्या गोष्टींमुळं अनेकांचं राजकारण संपुष्टात येऊ शकतं, अनेकांची राजकीय वाटचाल संपुष्टात येऊ शकते. आणि त्याचबरोबर सगळ्या चर्चेतून दुसरं महत्त्वाची गोष्ट समोर येते ते म्हणजे भाजपला शरद पवार हे गरजेचे का वाटतात. त्याचं कारण असं आहे की इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडी यशस्वीपणे चालवण्यासाठी शरद पवार यांचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. आणि भाजप जर शरद पवारांना आपल्यासोबत घेण्यात यशस्वी ठरलं तर इंडिया आघाडीचा जास्त काळ टिकाऊ इंडिया आघाडी धरू शकणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं शरद पवार जर भाजपसोबत आले तर त्यांचा ॲज अ आमदार म्हणून त्यांचा जास्त फायदा वाटत नसला तरी केंद्रात त्यांच्या त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. आणि शरद पवार यांची चाणक्य बुद्धी कितीही कुणीही विरोध केला तरी भाजप शरद पवार यांच्या डावपेचांना, भाजप शरद पवार यांच्यामध्ये असलेल्या सामर्थ्याला डावलत नाही. भाजपला नेहमी माहीत असतं आणि भाजप शरद पवार यांच्यात असलेली जी क्षमता आहे ती क्षमता समजून घेऊनच आपले डावपेच आखत असतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे मर्ज होण्याचे जे चान्सेस आहेत ते अतिशय कमी आहे. बट तसं झालं जरी तरी या सगळ्या गोष्टींमुळं इनडायरेक्टली फायदा अजितदादाला तर होईलच, त्याचबरोबर भाजपला देखील होईलच. धन्यवाद.